वड्री ग्रामपंचायतच्या कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला व उपस्थितांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. वड्री, तालुका yawal येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. या निमित्त ग्रामपंचायत कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये वड्री ग्रामपंचायतचे सरपंच अजय भालेराव, उपसरपंच पंकज दिनकर चौधरी, सदस्य उमाकांत पाटील, सदस्य नवाब तडवी, ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष मज्जिद तडवी, काँग्रेस आदिवासी सेलचे अध्यक्ष बशीर परमान तडवी, संजू तडवी आदींच्या वतीने प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला.
स्टूलामध्ये घोसणं त्या खिडकीत आपल्या ह्याच्यात.
मन बशी. लावतो
त्या स्टुलाच्या तीरमध्ये घोसरे.
बस त्याला
ताटावटी देणार आहे. बस बस.
बस बस.
घे काढले.
चालू का ते तिकडे
देखणार भाऊ.
एक दोन एक्स्ट्रा काढला.
एक्स्ट्राच काढला तीन चार.
व्हिडिओ कट केला का तुला का नाही?
हा, चालू आहे सबन.
तर मग खाला.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.